नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नोव्हेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई, याचबरोबर सततच्या पावसाचं अनुदान, गारपिटीचं अनुदान, दुष्काळी मदत याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि हेच अपडेट आपण 32 जिल्ह्यातील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, मागील महिन्यामध्ये नोव्हेंबरमध्ये 27 व 28 नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून वाटप सुरू. 32 जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून 2000 कोटी रुपयाचे प्रस्ताव मंजूर करण्यात राज्य सरकारला 2000 कोटीचे प्रस्ताव गेलेले आहेत आणि त्यापैकी 1865 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून 32 जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेले आहे आणि याची यादी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये 32 जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती, अहमदनगर, धाराशिव, संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, याचबरोबर जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर व हिंगोली या 32 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त म्हणजेच या अवकाळी पावसाची मदत जवळपास 1865 कोटी या 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त या 32 जिल्ह्यापैकी ज्या ज्या जिल्ह्यांचे जवळपास 6 जिल्ह्यांचे पंचनामे बाकी आहेत आणि त्यामुळे याच्यापेक्षा जास्तचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केला जाऊ शकतो. आणि याच्या व्यतिरिक्त या 32 जिल्ह्यामधीलच ज्या ज्या जिल्ह्यामध्ये गारपीट झालेली आहे त्या गारपिटीचं सुद्धा अनुदान या 1565 कोटीच्या व्यतिरिक्त इतर अनुदान मंजूर होणार आहे. याचबरोबर जे काही सततच्या पावसाचं अनुदान आहे या 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त या 32 जिल्ह्यापैकी 27 जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे आणि दुष्काळ घोषित केल्यामुळे राज्य सरकारने केंद्राकडे आपला अहवाल सादर केलेला होता आणि जवळपास केंद्राकडे 2600 कोटीची मदत दुष्काळी भागातील शेतकऱ्यांकरिता मागवण्यात आलेली होती आणि त्यामुळे केंद्रीय पथक राज्यामध्ये पाहायला आले आणि पाहायला आल्याच्या नंतर राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीवर केंद्रीय पथकाने शिक्कामोर्तब केला आणि शिक्कामोर्तब केल्यामुळे केंद्राकडून सुद्धा 2600 कोटी रुपयाची मदत दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, आता ही मदत हेक्टरी कशी वितरित होणार ही तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. एकंदरीत मित्रांनो, 32 जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून 2000 कोटींचे प्रस्ताव गेलेले आहेत, त्यापैकी मित्रांनो 1865 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. मित्रांनो, जवळपास 27 व 28 नोव्हेंबरला अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि जवळपास 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हेक्टरी जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, बागायत पिकासाठी हेक्टरी 27,000 रुपये व बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये मदत राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. आणि हे जे काही पैसे आहेत जे संपूर्ण जे काही शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड होतील आणि याद्या अपलोड झाल्यानंतर त्यांना शेतकऱ्यांना KYC आधार प्रमाणीकरण करण्याकरिता सांगण्यात येईल व आधार प्रमाणीकरण झाल्यानंतर काही वेळामध्ये किंवा काही दिवसामध्ये शेतकऱ्यांना DBT मध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे या आधार पेमेंट प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या डायरेक्ट आधार लिंक खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात येतील अशी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते 2 ते 3 दिवसापूर्वी शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये चेक सुद्धा देण्यात आले. त्यामध्ये गोविंद गोपाळ डांगरे, सदाशिव आकारे, सूर्यभान डांगरे, श्रीकांत किरपान, अंकित चामर, धमोप्पा तेलंगराव, श्रीनिवास देवनिनी, नथू चाकोले, कवडू नकोले, प्रभाकर नागपूर या सर्व शेतकरी बांधवांना जवळपास या 10 शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मदत वितरित करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, खरीप हंगाम 2023-24चा पीक विम्याचा जर विचार केला तर या हिवाळी अधिवेशनामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. आणि ती माहिती म्हणजे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून राज्यातील जवळपास 50 लाख शेतकऱ्यांचे दावे पात्र केलेले आहेत आणि जवळपास या शेतकऱ्यांना 2200 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि एकंदरीत 2200 कोटी रुपये मंजूर करून आणखी दावे निकाली निघत आहेत आणि राज्यातील जवळपास 24 जिल्ह्यामध्ये हे अनुदान पीक विम्याचं मंजूर करून शेतकरी बांधवांच्या खात्यावर पीक विमा वाटपाची सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. एकंदरीत मित्रांनो, या 32 जिल्ह्याचा विचार करता 32 जिल्ह्यातील जे काही अतिवृष्टी अनुदान आहे या अतिवृष्टी अनुदानाचा जर विचार केला तर 32 जिल्ह्यापैकी जवळपास 11 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. जवळपास 11 जिल्हे म्हणजे जे काही जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त पाऊस पडला होता, अतिवृष्टी झाली होती. त्या पावसामुळे 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि 11 जिल्ह्यातील जवळपास 14 लाख शेतकऱ्यांना 996 कोटी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि याच्या अगोदर मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झालेल्या होत्या आणि याद्या अपलोड झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना KYC करण्याकरिता सांगण्यात आलेलं होतं. आणि काल महत्त्वाचा असा अपडेट आलेला की जवळपास नांदेड जिल्ह्यातील 6,11,000 शेतकरी पात्र आहेत. जून जुलैमध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि त्या 6,11,000 शेतकऱ्यांना जवळपास 6 कोटी रुपये जवळपास मंजूर करण्यात जवळपास 411 कोटी काहीतरी मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यापैकी जवळपास 3.5 लाख शेतकऱ्यांना 3.5 लाख शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झालेल्या आहेत आणि त्यांना KYC करण्याकरिता आधार प्रमाणीकरण करण्याकरिता सांगण्यात आलेलं आहे. आणि त्या शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण केल्यानंतर जवळपास त्या 3.5 लाख शेतकऱ्यांना जवळपास 250 कोटी रुपये निधी हे पहिल्या टप्प्यामध्ये वितरण होणार आहे. नांदेड जिल्ह्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो जवळपास त्या 11 जिल्ह्यापैकी नांदेड जिल्ह्याच्या व्यतिरिक्त इतरही जिल्ह्यामध्ये असं काय अशा याद्या अपलोड होतील. जवळपास हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर 27,000 शेतकरी पात्र आहेत. 27,000 शेतकऱ्यांना हे अनुदान येणार आहे, परंतु अद्यापर्यंत हिंगोली जिल्ह्यातील केवायसी करण्याकरिता सांगण्यात आलेलं नाही किंवा याद्या सुद्धा अपलोड करण्यात आलेल्या नाहीत. एकंदरीत मित्रांनो, या संपूर्ण 32 जिल्ह्याचा विचार करता 32 जिल्ह्यातील सततच्या पावसाचं अनुदान, गारपिटीचं अनुदान, दुष्काळी मदत व याचबरोबर खरीप हंगाम 2023चा पीक विमा या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. हे जिल्हे पुन्हा एकदा मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामध्ये अकोला, अमरावती, अहमदनगर, धाराशिव, संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, यवतमाळ, सांगली, याचबरोबर परभणी, वाशिम, हिंगोली, याचबरोबर भंडारा, वर्धा, बुलढाणा, याचबरोबर सोलापूर, लातूर, सिंधुदुर्ग, नांदेड, नागपूर, पुणे, बीड, रत्नागिरी आणि सातारा या 32 जिल्ह्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, आणि जवळपास 32 जिल्ह्यापैकी 26 जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत आणि 26 जिल्ह्यातील 2000 कोटींचे प्रस्ताव गेलेले आहेत. त्याच्यापैकी 1865 कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, ते प्रस्ताव गेलेले आहेत आणि एकंदरीत परभणी, अकोला, नागपूर, चंद्रपूर, अमरावती व गोंदिया या 6 जिल्ह्यांचे पंचनामे बाकी आहेत आणि जवळपास या 26 जिल्ह्यातले जे काही पंचनामे पूर्ण झाले त्या 26 जिल्ह्यातील 9000 हेक्टर क्षेत्र शेतकऱ्यांचे बाधित झालेले आहेत आणि याच्याकरिता 2000 कोटी रुपयाची मदत अपेक्षित आहे आणि त्यापैकी 1865 कोटी मंजूर केलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून सरकारने महत्त्वाचा असा निर्णय शेतकऱ्यांकरिता घेतलेला आहे. एकत्रितपणे मदत जाहीर होईल. एकंदरीत मित्रांनो, आता हे जे काही पैसे आहेत इतर जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झाल्याच्या नंतर सर्व शेतकऱ्यांना एकत्रितपणे मदत जाहीर होईल अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून व कृषी मंत्री धनंजय मुंडेंच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास दुष्काळी मदत, याचबरोबर सततच्या पावसाचं अनुदान, गारपिटीचं अनुदान, याचबरोबर नोव्हेंबर म्हणजे 27 व 28 नोव्हेंबरला झालेले अवकाळी पाऊस, रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. अशा शेतकऱ्यांना हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून काही ना काही दिलासा देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर आणखी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की आम्हाला सांगा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर व तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला ते संपूर्ण शेतकरी सबस्क्राईब करतील. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.